मंत्री pratap sarnaik यांनी मीरा भाईंदरमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं kala dalan उभारलंय. बाळासाहेब ठाकरे यांच्या संघर्षमय जीवनावर आधारित अत्याधुनिक हे kala dalan आहे. मुंबईतील uddhav thackeray अध्यक्ष असलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाचं लोकार्पण होण्याआधीच सरनाईकांनी हे kala dalan उभारलंय. या कलादालनाचं उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. याबाबत pratap sarnaik यांच्याशी संवाद साधलाय आपले प्रतिनिधी उदय जाधव यांनी.
बाळ ठाकरे ते बाळासाहेब ठाकरे हा संपूर्ण जीवनपट जो आहे मीरा रोड इथल्या शहरामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कला दालनामध्ये साकारलेला आहे आणि हे संकल्प जो आहे तो घेतला होता परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी. आणि हे संपूर्ण आपण पाहत असाल ही दादरची खांडके बिल्डिंग आहे आणि आज खांडके बिल्डिंगमध्ये शिवसेनेचा जन्म झाला होता. आपल्यासोबत परिवहन मंत्री pratap sarnaik आहे, त्यांच्या संकल्पनेतून हा संपूर्ण साकारले. कशा प्रकारे एकूण तुम्ही साकारले, शिवसेना कसं दाखवलं, शिवसेना प्रमुख कसं दाखवले?
बघा, मी सुद्धा मूळचा दादरकर, म्हणजे दादरच्या भवानी शंकर रोड जवळच्या पाटीलवाडीमध्ये माझं जीवन गेलं. त्याचबरोबर भवानी शंकर रोडच्या कबूतरखान्याजवळ असलेल्या महापालिकेच्या शाळेमध्ये शिकून नंतर मी डोंबिवलीला स्थायिक झालो. परंतु जुन्या दादरच्या आठवणी ह्या कायम ठेवल्या आणि बाळासाहेबांचे विचार तेव्हापासून लहानपणापासून मनामध्ये होते. ज्यावेळेस बाळासाहेब गेले त्यावेळेस त्यानंतर मनामध्ये एक विचार आला की नाही, आपणही बाळासाहेबांच्या स्मृती जागवायला हव्या आणि एक चांगलं kala dalan निर्माण करायला हवं, जेणेकरून त्यांच्या मनातल्या भावना ज्या आपण कलादालनाच्या माध्यमातून उपलब्ध करून देऊ. आणि त्या माध्यमातून मी हे कलादालनाची निर्मिती करायचं ठरवलं आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी तब्बल 180 कोटी रुपये ह्या कलादालनाच्या निर्मितीसाठी दिले. आणि आज मला आनंद आहे की बाळासाहेबांच्या स्मृतीला अभिवादन करायला उद्या स्वतः एकनाथ शिंदे साहेब ह्या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांचं लोकार्पण आणि स्मृतींना अभिवादन ते ह्या ठिकाणी करणार आहेत.
या kala दालनामध्ये बाळासाहेब ठाकरे व्यंगचित्रकार होते, ते व्यंगचित्र देखील दाखवण्यात आले. शिवसेनेची जुनी शाखा जी आहे ती देखील दाखवण्यात आलेली आहे. का सांगा,
हो बघा, मी दादरला असताना माझे वडील आचार्य अत्रेंच्या प्रिंटिंग प्रेसमध्ये प्रूफरीडर होते आणि नंतर बाळासाहेब ठाकरे त्या ठिकाणी कार्टूनिस्ट म्हणून काम करत होते. त्यामुळे ती जुनी माझ्या वडिलांना मी त्यावेळेस बघायचो, त्यांचा डबा घेऊन 171 बस आणि 201 जी बस होती दादरच्या भवानी शंकर रोडची, तिकडनं घेऊन मी डबा घ्यायला जायचो. त्यांची ही प्रूफरीडिंग करत असताना जी मशीन आहे, म्हणजे त्यावेळेस प्रिंट व्हायचं आणि याला प्रिंट होण्यापूर्वी एक प्रूफरीडर म्हणजे छोटे छोटे अक्षरं त्या ठिकाणी बदलायला लागायचे, ते मी स्वतः अनुभवलं आहे, बघितलं आहे आणि त्या भावना माझ्या मनामध्ये होत्या आणि बाळासाहेबांचे विचार मनामध्ये जडलेले असल्याकारणाने मी त्या दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला.
या कलादालनाचं खूप मोठे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे शिवसैनिकांशी थेट संवाद साधणार आहे. आपण इथे पाहतो शिवसेनेची शाखा देखील इथे बनवण्यात आली.
बघा, सगळ्या गोष्टी मी ह्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहे.
काय काय आहे वैशिष्ट्य?
स्वतः उद्या बाळासाहेब ठाकरे हे पृथ्वी तलावावर येऊन शिवसैनिकांशी संवाद साधणारे, आपल्या भावना व्यक्त करणारे. आता उद्या उद्घाटन आहेच, त्याचं लोकार्पण आहेच, त्याचं भावना बाळासाहेबांच्या तुम्हाला समजणारच आहेत. बघा उद्या काय होतंय.
तुम्ही थेट म्हटलं की बाळासाहेबांना थेट आशीर्वाद शिवसैनिकांना मिळणार आहे.
हो, 100% आशीर्वाद शिवसैनिकांना मिळणार आहे, कारण त्यांचं जन्मशताब्दी वर्ष आणि ह्या जन्मशताब्दी वर्षाच्या माध्यमातून ते सगळ्यांशी संवाद साधत असताना भविष्यामधला महाराष्ट्र कसा घडवायचा हे विचार कसे घेऊन जायचे याचा एक उपदेश आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना देणार आहे. त्या ठिकाणी त्यासाठी उद्या दुपारी 3 वाजताची वेळ निश्चित करण्यात आली.
धन्यवाद तुम्ही news18 लोकमतशी बोलल्याबद्दल. तर आपण पाहिलेलं आहे की परिवहन मंत्री pratap sarnaik यांच्या संकल्पनेमधून हे kala dalan जे आहे ते साकारण्यात आलेलं आहे आणि या कलादालनाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे शिवसेना प्रमुख balasaheb thackeray हे शिवसैनिकांशी थेट अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने संवाद साधणार आहे.